असं कर्म करा, असं कर्म करा की मेल्यानंतर अनेकांच्या पापण्या ओल्या झाल्या पाहिजे, डोळे ओले झाले पाहिजेत. नक्की समजायचं आपण खऱ्या अर्थानं जगलो. आपण मेल्यानंतर कुणीतरी असे उद्गार काढले, बरं झालं रेशन कार्डावरचं एक नाव कमी झालं. तर कुत्र्याच्या जगण्यामध्ये आणि आपल्या जगण्यामध्ये काहीही फरक नाही. नाही पण असं कसं काय महाराज, मुलाला 2 कोटीचा बंगला बांधून दिलाय, एवढी एवढी प्रॉपर्टी आहे, मुलगा तरी नाव काढेल काय? तुझा मुलगा तरी नाव काढेल का? मेल्यानंतर 2-3 वर्षामध्ये मुलगा पण विसरून जाईल. म्हणून असं जग कसं जगायचं? तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, असं कर्म करा.